कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग शहर व परिसरामध्ये सध्या मोकाट व बेवारस जनावरांची संख्या झपाट्याने वाढत आहे. मुख्य रस्ते, बाजारपेठा तसेच गावागावातील अंतर्गत मार्गांवरती ही जनावरे मुक्त संचार करताना दिसत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी ही जनावरे रस्त्यांवरती झोपलेली किंवा खाद्याच्या शोधात वाहतुकीच्या मार्गात आल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या समस्यांमुळे वाहन चालकांना सतत सावधगिरी बाळगावी लागत आहे. अनेक वेळा दुचाकीस्वारांना अचानकपणे जनावरे आडवी येतात आणि त्यातून गंभीर अपघात घडतात. काही घटनांमध्ये प्रवाशांना प्राणही गमवावे लागले आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. पालिकेने मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी वेळोवेळी मोहिमा राबवल्या तरी सुद्धा त्यात फारसा फरक पडलेला नाही. गोशाळा आणि तात्पुरत्या निवाऱ्यांची कमतरता तसेच जनावरांच्या मालकांविरुद्ध कारवाईचा अभाव यामुळे समस्या अधिक गंभीर झाली आहे. या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी जनावरांचे मालक असल्यास त्यांच्यावरती जबाबदारीची जाणीव ठेवावी, तसेच प्रशासनाने जनावरांना पकडण्यासाठी स्वतंत्र पथक तयार करून तातडीने कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा अपघातांची संख्या वाढून नागरिकांचे जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.